नमस्कार मित्रांनो, आज आपण बारामती येथे माळावरची देवी, माळावरची देवी अर्थात आईसाहेब श्री तुळजाभवानीचं देवस्थान आहे इथे. तर तुळजाभवानीचं देवस्थान तुम्हाला मी दाखवत आहे. तर व्हिडिओ पाहण्यापूर्वी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला माझ्या सपोर्ट करा. तर आता आपण दर्शन घेणार आहोत माळावरच्या देवीचं. चला मी तुम्हाला दर्शन घडवतो. माळावरची देवी म्हणजे बारामतीमध्ये प्रसिद्ध आहे. तर तुम्हाला मी देवीचं दर्शन घडवणार आहे. तर ह्या देवीचं मूळ नाव आहे माळावरची देवी आणि मूळ रूप आहे तुळजाभवानी देवीचं हे रूप आहे. आईसाहेबाचं वाहन श्री सिंह हे तुळजाभवानी देवीचं वाहन आहे. तर आता आपण तुळजाभवानीच्या देवीचा नैवेद्य पण चालू आहे हे बघणार आहोत. पूजा अर्चना चालू आहे. देवीचं रूप बघा किती खोलून दिसत आहे. आता देवीला नैवेद्य झालेला आहे. देवीची पूजा अर्चना झालेली आहे आणि आता देवीचा नैवेद्यही दाखवून झालेला आहे. तर हे असं गाभारा आहे मित्रांनो, खूप जुनं मंदिर आहे आणि हे हेमाडपंथी जुनं मंदिर आहे. आता आपण पूर्ण गाभाऱ्यात आलेलो आहे. हा देवीच्या मंदिरातील देव्हारा आहे आणि हे देवीचं मूळ रूप आहे. देवीच्या पादुका ह्या चांदीच्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे असं देवीचं रूप आहे. साक्षात तुळजाभवानी येथे वास्तव्यास आहे. अखंड बारामतीकरांची कुलदैवता श्री माळावरची देवी म्हणजेच तुळजाभवानी देवी आहे हे मित्रांनो. नवरात्रामध्ये या देवीचा उत्सव खूप मोठा असतो आणि देवीचा जागरही नवरात्रात असतो. तर माळावरच्या देवीचं दर्शन झाल्यास लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा, भक्तिमय शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद मित्रांनो.